समृद्धी महामार्गावरील हा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ, कारण भले आपण इंजिनियर लोकांना भेटतोय, त्यांच्याकडे माहिती घेतोय, परंतु प्रत्येक वेळा आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत आहे. आणि आता जे इंजिनियर होते त्यांनी आज सांगितलं इथे चेकपोस्ट वगैरे बनत नाही, खूप मोठा सर्कल इथे बनणार आहे, खूप मोठा सर्कल असेल आणि इथे सर्व गाड्या चार साईडला वळवल्या जातील. म्हणजे जसं जसं मी एक एक व्हिडिओ बनवतो आणि जसे जे मी काय काय नवीन नवीन इंजिनियरला भेटतोय तसे तसे एक एक नवीन नवीन माहिती आपल्याला समोर येते. करा, हा इतका मोठा सर्कल असेल तो फिरून असेल. आपण या बाजूने आलो आणि ती मार्ग तिकडून आहे. हा साईधारा इथनं आता आपण पास झालोय आणि समोर वडप्याचा डोंगर, ते समृद्धी मार्ग येथील नागपूरवरून ते मुंबईला जाणार आहेत त्यासाठीचा रस्ता आहे. आणि जो JNPT Vadodara रस्ता आहे त्या रस्त्याचा काम पूर्ण होण्यासाठी आपला जो मुंबई नाशिक महामार्ग आहे हा अडथळा येत होता, तर आता तो अडथळा दूर करण्यासाठी मुंबई नाशिक महामार्गावरील जी वाहतूक आहे ती तात्पुरती स्वरूपात जो आपला नागपूर समृद्धी महामार्ग बनलेला आहे त्यावरनं वळवलेली, त्यावर वळून मग JNPT Vadodara जो मार्ग आहे त्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि काम खूप वेगाने सुरू आहे सध्या, कारण आता ऐकण्यात आलंय की लवकर लवकर हा रस्ता जो समृद्धी महामार्गाचा आहे नागपूर मुंबई तो चालू, शेवटचा पट्टा जो इगतपुरी ते आमने तो चालू करायचा असा विचार आहे येत्या 1-2 महिन्यात असं ऐकण्यात आलंय. कदाचित मी काही जणांच्या तोंडून ऐकलं की 26 जानेवारीपर्यंत सुरू होईल. आणि बघा ही हा तात्पुरत्या स्वरूपात मेन मुख्य रस्ता ह्यो होता मुंबई नाशिक, तो बंद केलाय आणि हे समृद्धी मार्गे ते वाहतूक वळवलेली आहे, कारण इथे JNPT Vadodara रस्त्याचे काम सुरू आहे. पण तिथे पण जाऊया, तिथे माहिती घेऊया. त्या अगोदर इथे आपण एक हा जो समोर वडोदरा मार्ग आहे इथे एक चक्कर मारूयात. बघा, हा आहे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आणि तात्पुरत्या स्वरूपात हा इथे वळवण्यात आलेला आहे.
हा जो पट्टा आहे समोरचा, तुम्ही बघू शकता त्या गाड्या वळण घेऊन वरती जात आहेत, त्या आपल्या मुंबई साईडला, ठाण्या साईडला जाणाऱ्या गाड्या आहेत, बाजूला जाणाऱ्या. आणि समोर जे खोदकाम चालू आहे डोंगर, तो डोंगर आता तोडला जाईल, फोडला जाईल, कारण हा सरळ रस्ता जातो तो वडोदरा, JNPT Vadodara, ज्याला आपण दिल्ली मुंबई किंवा मुंबई दिल्ली समृध्दी महामार्ग किंवा मुंबई दिल्ली एक्सप्रेस बोलू शकतो. तर हा डोंगरमध्ये अडथळा होता आणि जे एक गाड्या चालल्या त्या नाशिककडे जाणार, त्या देखील कालांतर हा रस्ता कंप्लीट होईल तेव्हा कदाचित तिथे ब्रिज बनेल अंदाजे. आता बनेल ना बनेल तो नंतरचा भाग आहे, एक आपला अंदाज. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी, समृद्धी महामार्गावरील माहितीसाठी आपली मराठीतर्फे नेहमीच चांगले चांगले व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे. व्हिडिओ साहजिकच आवडत असते, कारण इतकी डिटेलमध्ये मी व्हिडिओ देतो बाय रोड, त्यामुळे आवडत या शंका नाही. लाईक केले त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पुढेच तर गुड मॉर्निंग. तर इथे जो एक मिनिट, काय बोलतात, चेकपोस्ट बनत आहे का इथे मराठी?
नहीं, इधर चेक पोस्ट नहीं है.
म्हणजे जे बांधतायत पिल्लर इथे मध्ये दोन, ते कसले आहेत?
तो आगे वाला ना, तो आगे वाला सर्कल के लिए ऊपर में रास्ता है.
हाँ, पूरा सर्कल रहेगा वो।
हाँ, सर्कल इधर सर्कल आएगा ना उसके
वो जो आगे शिवसागर के सामने जो चल रहा है पूरा बड़ा,
ऊपर में रास्ता आ रहा है ना, देखा ना, वो रास्ता इसमें अटैच करेगा, उसके बाद ऊपर से जाएगा.
हाँ यस, ओके
इसके लिए वो ब्रिज बनाया है, सर्कल ये नहीं
ओके. तो ब्रिज जो है वो सर्कल वहाँ पे बहुत बड़ा बनने वाला है, जो कि जब वहाँ से आएंगे, जो अभी काम चल रहा है वहाँ से राउंड लेने के बाद आगे
जाएगा, इसके ऊपर जाएगा, उधर जाएगा, इधर जाएगा, ऐसा बहुत रास्ता है इधर आगे पूरा होना बाकी है
क्या हुआ? यहाँ पे और रास्ते बनेंगे,
और रास्ता बनेगा इसमें।
ये सब वेयर तोड़ दिए जाएंगे. Okay, thank you. जसं की आता आपण पाहिलेले आहेत, आपण इथे जे इंजिनियर वगैरे होते त्यांची गाडी चाललेली, त्यांना आपण विचारपूस केलेली आहे की नक्की काय आहे ते. जसे की त्यांनी आपल्याला सांगितलं, इथे मी काही दिवसापूर्वी विचारलं होतं, तेव्हा बोलले होते की चेकपोस्ट बनणार आहे कुठली तरी मोठी इथे. आणि आता जे इंजिनियर होते त्यांनी आज सांगितलं इथे चेकपोस्ट वगैरे बनत नाही, खूप मोठा सर्कल इथे बनणार आहे, खूप मोठा सर्कल असेल आणि इथे सर्व गाड्या चार साईडला वळवल्या जातील. interchange मोठा, समृद्धी महामार्गावर की इतका मोठा interchange नाहीये म्हणजे तो आमण्याच्या इथे. आणि मुख्य म्हणजे हे जे समोर वेअर हाऊसेस दिसत आहेत जितके, हे सर्व वेअर हाऊस तोडले जाणार आहेत अशी आत्ता माहिती भेटलेली आहे. आणि इथून पूर्ण जो सर्कल राहील मोठा, सगळ्या गाड्या चारही बाजूला इथनं विभागल्या जातील.
म्हणजे जसं जसं मी एक एक व्हिडिओ बनवतो आणि जसे जे मी एक एक नवीन नवीन इंजिनियरला भेटतोय तसे तसे एक एक नवीन नवीन माहिती आपल्याला समोर येते. हे बघा, इथे पट्ट्या देखील मारलेल्या आहेत. मी 2-3 दिवसापूर्वी दाखवलं होता इथल्या मार्गाचा. हे बघा, पट्ट्या बांधलेल्या आहेत, म्हणजे आखलेल्या आहेत. आणि समोर जो आहे ना तिथे मोठा ब्रिज साठी आपण पिल्लर लावतो ना, पिल्लर्स रेडी आहेत, 3-4 पिल्लर्स बांधलेले आहेत. आणि खूप मोठा इथे सर्कल असेल, खूप मोठे interchange जे असेल आपण तिथे बराच मोठा काम आहे, बराच मोठा काम आहे, खूप मोठं आहे. अंदाज पण नाही घेऊ शकत आपण. आता आपण जिथनं आलो त्याहूनही मोठं इथे. आता किती किलोमीटरचा पट्टा असेल सांगता येत नाही. मला वाटतं आपण गाडी घेऊन तिथपर्यंत जायला काही हरकत नाही, परंतु जाणार कुठनं, कारण इथून रस्ता जो आहे. जाऊयात. आपले मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. खास आपल्यासाठी समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ. हे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि खूप मोठा असल्यामुळे मी विभाग म्हणजे भागांमध्ये, वेगवेगळ्या भागांमध्ये मी हा व्हिडिओ रिलीज करेल. तर इतकी डिटेल आणि इतकी पूर्ण माहिती आहे. बघा, हे जे पिलर्स बोलवलं तुम्हाला, इथे 1 2 3 4 पिलर्स इथे आहेत आणि 4 पिलर असल्यावर इथे काम जे चालू आहे खूप मोठं काम आहे. ही जी उतरण आहे, चला ड्रोनद्वारे तुम्हाला लगेच समजून येईल. बघा, इथे जो राऊंड मारला आहे सर्कल, ही बॉर्डर आहे. इथे दगड ठेवले आहेत, व्हाईट पट्टी मारले, तिथनं देखील व्हाईट पट्टी मारलेली आहे. आणि ह्या बाजूला देखील, म्हणजे हा एक पुरा सर्कल असेल जो फिरून येईल इथपर्यंत. ही बघा, ही निशाण आहेत, याच्या लावल्या त्या निशाणी आहेत. तुम्हाला दिसत असेल की नाही मला अंदाज नाही, कॅमेरा बघा इथून तिथपर्यंत बराच मोठा पट्टा आहे. हा डोंगर खणला जाते सध्या. सध्या जी काय माहिती आहे माझ्याकडे ती सर्व अंदाजे आहे, कारण भले आपण इंजिनियर लोकांना भेटतोय, त्यांच्याकडे माहिती घेतोय, परंतु प्रत्येक वेळा आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत आहे. हे बघा, इथे किती मोठे काम चालू आहे, तुम्ही अंदाज घेऊ शकता. बाप रे बाप, आपल्याला वाटतं समृध्दी महामार्ग म्हणजे असं आहे तसं आहे, लवकरच होईल, परंतु तुम्ही बघू शकता इथे काम चालू आहे, काम सुरू आहे. जेसीबीने लावले, हे जे बॉर्डर्स लावलेले आहेत, ज्या काड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि इथे लिहिलेलं आहे इंडस्ट्रियल कन्स्ट्रक्शन. हे बघा किती मोठा पट्टा इथे बॉर्डर्स वगैरे लावलेले आहेत, तुम्ही एक अंदाज लावू शकता. विचार करा, हा इतका मोठा सर्कल असेल तो फिरून असेल. आपण या बाजूने आलो आणि ती मार्ग तिकडून आहे. आता हे काय कसं करतात ते आपल्याला माहित नाही, हे फक्त दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलाय. हा समृध्दी महामार्ग, या तुम्हाला हिरव्या पट्ट्या वगैरे लावल्या, त्या समृद्धी मार्गाची महामार्गाला उतरण असते साईड बॉर्डर बाजूची ती आहे. समृद्धी महामार्गावरील हा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ. जय श्रीराम. बघा, आपण पुन्हा समृद्धीवर आलेलो आहोत आणि आता सध्या जितके तुम्हाला वेअरहाऊस दिसत आहेत ते सर्व तोडले जातील आणि खूप मोठा, इतका मोठा सर्कल इथे बनला जाईल. हे पिलर्स आहेत तिथे बांधलेले आहेत, 1 2 3 असे अनेक पिलर्स बांधलेले आहेत. इथे देखील काम सुरू आहे. जितके इथे वेअरहाऊस सर्व तोडले फोडलेले आहेत, पुरे वेअरहाऊस खाली झालेले आहेत. म्हणजे अगोदर ज्यांनी मला इथे सांगितलेली चेकपोस्ट बनणार आहे ते चुकीची माहिती होती. आणि महत्व म्हणजे सुरुवातीला आपण जिथे गेलो शिवसागर हॉटेल जवळ युटर्न घेऊन जिथे interchange खूप मोठा होत आहे, तो interchange जो आहे तो हे पहा इथून आले असे. हा जो गाव आहे, गावाच्या मागे तो interchange बनत आहे.
आणि हा जो समोर दिसतोय हे पहा, आता आपण जिथनं आलोय वडपेवरनं तो रस्ता समृध्दी महामार्ग. ही उन्हाकडची बाजू असल्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल व्हिडिओ, कारण उन्हाकडची बाजू जेव्हा आपल्या व्हिडिओमध्ये येते त्यावेळेस सर्व भुरकट भुरकट जे असतं, व्हाईट व्हाईट असतं सर्व सफेद सफेद. जशी सावली येते तर क्लिअर दिसतो. आमने interchange आपण आजपर्यंत ऐकून आलो आमने interchange बद्दल, पण आमने interchange जो आहे तो महत्वाचा interchange नाहीये. आमने interchange जो आहे तो जेव्हा कल्याण मार्गे कुणी येणार किंवा JNPT मार्गे कुणी येणार, बदलापूर मार्गे, कर्जत मार्गे, तेव्हा त्यांना आपल्या या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी जो रस्ता मुख्य रस्ता बनवला तो म्हणजे आमने interchange. आणि तिथून तुम्हाला खालून वळण घेऊन नागपूरच्या दिशेने जावे लागणार आहे. हे बघा, खूप चांगली गोष्ट आहे की ते रस्ता मला वाटतं थोडा त्या रस्त्याचा आकार उकार बदललेला असेल किंवा खडबडीत झाला असेल, त्यांना पुन्हा व्यवस्थित करत आहेत. हे खूप चांगली गोष्ट आहे. असं नाही की रस्ता तयार झाला सोडून दिलाय.